बाई पहिले चांगले शिवले त्यांनी, हां, म्हणून मी त्याच्याकच घेऊन जायचे. आणि मेल्यानी ना आता पारी हे ब्लाऊज एवढं महागाचं बिघडूनच टाकलं. थांब आता आहे ना जातेच आता त्याच्याकडे, पाहतेच त्याच्या तोंडावरच ब्लाऊज फेकून मारिते. हां, एवढं मला महागाचं आज पाचशे रुपये मीटरचा कपडा.
हो शांतताई, गडबड करीत चालले.
स्वाती अगं ते नाही का ते बाबराव टेलर, त्यांच्याकडे चालली बाई.
हा
या बाय सोन्यासारखं ब्लाऊज एवढं महागाचा कपडा बिघडून टाकलं मेल्यानी.
बाई, सोन्यासारखं कपडे बिघडवलं.
मग अगं बसानाच अजिबात.
अहो ताई, काय सांगा, त्या मा बहिणीने मला चार ब्लाऊज पीस दिले होते, ते मी त्या मेल्या का शिवायला टाकले, त्याने अख्याचा नासाडा करून ठेवला.
हा ना, म्हणजे तूही त्याच्याकडे टाकीती का?
आत्ताच खसकून आले त्याला मी.
हा का, बरं झालं.
हा
मी बी आता पाय त्याला कशी सरळ करीते. तुला सांगते स्वाती, या बाय एवढा भारी ब्लाऊज पीस आहे.
हा
हा तुला सांगते जवळजवळ पाचशे रुपये मीटरचा बरं का.
हा,
आणि त्यांनी ना काय केलं या बाय ब्लाऊजचं पाय कसं ठेवला कुठं उंदरांनी करांडून घेतलाय सगळा. हा आणि हा आणि मला काय केलं माहिती का, अशी घडी व घडी घालून दिली मेल्यानी.
म्हणजे छिद्र छिद्र झाले हो त्याला.
हा त्याच्या कोणी ना पैसे भरून घेते ना, त्याला म्हणाल पहिले हजार रुपये टाक.
हा
हा
तुम्ही ना तुमचे पैसे भरून घ्या, मी पण घेते लगेच पैसे भरून त्याच्याकडून.
मग काय येतं बाई आपण.
हा
नाही नाही त्यांनी आधी ना जवळजवळ म्या मा बहिणीचं लग्न होतं ना, त्यांनी माई पंधरा ब्लाऊज लय भारी शिवले.
हा,
मग मला वाटलं चांगलं शिवतो काय, आणि त्यांनी ये एक दोन तीन ब्लाऊज तर बिघडूनच ठेवले ना बाई, याची तर फार वाटच लावून टाकली.
अहो ते ब्लाऊज पीस एवढे भारी होते मावाले, बहिणीने देईल काय सांगावं, इकडं कुठं भेटतही नाही मला ते.
हा
मी ना ब्लाऊज टाकताना ना तीन चार जणीला विचारलं, बाई कोणता टेलर चांगला आहे का नाही.
हा हा
हा ती एका बाईने सुचवलं मला का असा असा टेलर आहे म्हणून, गेले त्या मुर्द्याका टाकला, का ब्लाऊजचा नाश करून दिला त्याने.
नाही तो आहे ना आधी चांगला होता, त्यांनी तिकडं कोर्स करेल ना ग. काय गाव काय नु बाई, काय नु बाई, त्याला विचारिते ना आता कुठं कोर्स करून आलाय, लय लांब जायला होता तो शिकायला.
काय आता चांगला माया ती सुरुवातच अशी झाली का माझ्या आखी ब्लाऊज खराब झाली, मला आता टाकूही नाही वाटू राहिले तिकडे ब्लाऊज.
नाही नाही मी तर आता टेलरच बदलून टाकीते, नकोच तो त्याचा विषय सोडून देते. चल जाऊ का मग, घरी आहे का नाही काय नु, आहे का घरी?
हा घरी काय जाते ते लिंब खाली बसेल तिकडे, मी आताच कचकून आले त्याला.
मग का बरं? हा का लिंबाखाली?
हा आणि ते ब्लाऊज आहे त्याच्या तोंडात फेकून आले
हा असं बरं जाते मग मी. हा
मुर्द्याने. मग आता नाही ऐकलं, पण आता शांतताई गेले ना चांगलं कचकून येतील त्याला. मी आला मुर्दा चांगले ब्लाऊज पीस खराब करून ठेवले जनावरांनी.
याचं तर दार बंदच दिसू राहिलं. हा कडी लावून गेलंय. बाय आज तर मशीन बंद आहे वाटतं. हा म्हणूनच ती स्वाती ताई म्हणत होती काय म्हण लिंबाच्या झाडाखाली बसलाय, दमला का काय शिवून शिवून कपडे. चाल पाहू दे तिकडं.
मशीन बिघडली, एक तर ब्लाऊज इतके येऊन पडले तर शिवायला आता काय करावं, डोकं चालावा. हां, आता आहे ना डायरेक्ट बॅटरीवरलीच मशीन घेऊन टाकीतो. पण इतकी गर्दी झाली का काही माप नाही. आणि बायकोला सुद्धा वेळ देता येईना मला. हं? असं काम झालं मा मागं. नसतं शिकलो नाही टेलर काम ते परवडलं असतं. पण बाया त्या काही बोलून जाते, वेळेवर जर नाही शिव दिले ना तर बाया काही बोलून जाते. काय करणार एक माणूस काय करणार आहे?
चला भाऊ, आता आहे ना बाबूराव टेलरकडे जातो. कोपऱ्याला फाटल्या आणि नाईट पॅन्ट एक शिवायची आहे. दोन कोपऱ्याने एक नाईट पॅन्ट आहे ना, एक खटी शिवूनच घेतो. राम राम टेलर.
राम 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 राम. काय भाऊ?
काय लय नाराज दिसतं, काय भानगड आहे?
नाही नाराज काय नाही, काय झालं मशीन बिघडली असं ना.
हा काय तुमचा चेहरा पाहिला का असं वाटत काही गेलं काय कोणी?
नाही हो, तसं नाही काही.
नाही ना?
काय झालं माहिती का, कामं इतके पडले, इतके ब्लाऊज पडले, पण नेमकी मशीन बिघडली.
हा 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 हा. अहो कामाचा लोड जर झाला ना एखादी कारागीर ठेवायचा
नाही कारागिरीची नाही गरज हो, मी रात्रंदिवसच करतोय, मला नाही कटाळा करायचा.
नाही का? बरं आपल्या दोन कोपऱ्या आहे आणि एक नाईट पॅन्ट शिवायची आहे माझ्या मापाच्या,
हा कोणाच्या कोपऱ्या किती शिवायचं आहे?
दोन शिवायच्या आणि नाईट पॅन्ट एक.
आणि नाईट पॅन्ट एक आहे का?
हा तर कापड किती आणू, किती पण्याचं आणू ते सांगा.
बरं हे बघ, कोपऱ्याला आहे ना तुला आहे ना सव्वा सव्वा म्हणजे अडीच मीटर कापड आण, आणि तुला बरमोडा शिवायची ना तिला दीड मीटर आण.
बर हा बर. आणि अडीच मीटर कापड कोपऱ्या कोपऱ्याचं कोणत्या पण्याचं?
ते तो ते तिकडून दुकानदार देईल बरोबर. आता सगळं मला नको विचारू.
बरं बरं,
हा माडवाक्याला नको ताण देऊ बाबा.
कमी नको पडायला मग.
हा अडीच मीटर सांगितलं तुला दोन कोपऱ्याचं, आणि याला दीड मीटर आण.
बरं ठीक आहे, मी घेऊन येतो संध्याकाळ लोक.
हा हा जाई लवकर.
हा कधी होतील पण मग?
ते मी अजून सांगू शकत नाही, जेव्हा माय मशीन रिपेअर होईल तिकडून पुढं मग तोला काम घेईल.
हा अरे कोपऱ्या फाटेल निदान चार पाच दिवसामध्ये दे मग,
ए भाऊ होईल तेव्हा सांगेल तुला, तू जाय नाही तर दुसरीकडे टाकून दे बाबा, जाय बाबा.
का दुसरा टेलर पाहू? नाही नाही, अरे तुझं माप आहे ना, म्हणजे माझं माप तुला कम्प्लीट माहिती आहे, चांगला शिवतो फिटिंगमध्ये, तुझ्याकडेच घेऊन येतो मग.
हा बरं ये घेऊन जाय.
आठ दिवसाच्या आत दे. हां येऊ मग.
हा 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 ये.
ओके.
आईला काय बा मशीन बिघडली, गिरायक गिरायक चालले आणखीन. आता याला बरमोडा शिवायची, दोन कोपऱ्या शिवायच्या. आईला काय वय चाललं याची बरमोडा घालायला गाडची. हा यांना कसा पायजा पायजामा शिवायचा, मोकळा डाकळा राहायचं बरमोडा. आईला काही लोक घेऊन येते शिवायला माग.
बाई पाय या इडं बसलाय बाजा वाटतं पाय हलवीत. हा इडं मा सोन्यासारखं ब्लाऊज टाकलं बिघडून. बाबराव बाय तुम्ही तर इडं हलवीत बसले पाय.
मग आता काय करते, बस बस.
हा बस काय या ब्लाऊजचं काय केलंय तुम्ही?
मग आता काय करू सांग म्हणजे?
हा आखं ब्लाऊज मा बिघडून टाकलंय, हे तुमच्या तोंडावर फेकायला आले मी.
ए बाय शांती तू ये ना परत टाळायला आले काय झालं? वट वट नको लावायचं. बरं काय झालं, काय झालं तो ब्लाऊजला सांग.
काय पडते टाइम? हा आख आख ब्लाऊज तुम्ही कुठं ठेवलं होतं? उंदराने आख चावून खाल्लंय.
कोणा
हा एवढा मोला मागाचा कपडा खराब करून टाकलाय. हा लाज नाही वाटली? ये पा
ये बा, ये मा कोण नाही होईल, हे तुमच्या घरी ना वडताडीत फाटेल.
मग
हा तुम्हाला एक सांगतो. हा नाही नाही, हे चुकीचा माव आरोप करू नका.
काची वाढत हा या हा ना, मग ते कोणी फाडले?
माक एक उंदीर सुद्धा नाही. हा नाही नाही, तुमच्याकडे झाले ते वडताडीमध्ये.
हा
हा हे माव आरोप न करू.
काय बोलू राहिले, आखा उंदराने करांडून खाले.
नाही नाही,
इकडे तुम्हाला काय लागत, तुम्ही फक्त शिवून द्या. आम्हाला एवढा मोला मागाचा कपडा, पाचशे मीटरचा कपडा आहे, मला पहिले हजार रुपये टाका तुम्ही.
काचे
हा काचे म्हणजे ब्लाऊजचं पीस बिघडून टाकला.
मी बिघडेल नाही, तुला माहिती आहे ना. मी बा एक तर कोर्स कुठं करेल तुला माहिती आहे चांगलं.
आ कुठं कोणले कोर्स करेल?
मी लंडनवरून कर कोर्स करून येईल.
हा मग तुम्ही लंडनवरून कोर्स करून आले ना, मग तुम्हाला सांगते दोन तीन महिने तुम्ही माय लय भारी ब्लाऊज शिवले.
हा
मा बहिणीच्या लग्नाचे पंधरा ब्लाऊज किती भारी शिवले.
बरं शिवले की नाही तेव्हा चांगले?
हा मग विश्वासाने मी आले ना. हा मग
मग मग हा ब्लाऊज हा ब्लाऊज माय काही चुकीच होईल नाही ना.
कस काय चुकी व्हायला नाही?
नाही माप चुकेल नाही किंवा काहीच नाही. हे तर फक्त फाटेल आहे ना, हे तुमच्याच वडताडीत होईल.
आणि तुम्हाला मी नेहमी मापाला ब्लाऊज देते ना. हा मग त्या मापावर शिवायचं ना बरोबर. ते ब्लाऊज टाईट झालं ना मला, मग टाईट कस काय झालं?
अहो मापावर शिवेले शांता ताईट. आता तुमची तब्येत वाढली तर मी काय करू त्याला? हा हा असं नाही.
कुठं कुठं माहिती तब्येत वाढली? हा
आता त्या ब्लाऊजला शिवून चार पाच महिने झाले माहिती आहे का? हा
तुम्ही मला काही सांगू नका बाकीचं. मला आहे ना ते जेवढे माय ब्लाऊज राहिले ना ते मला तुम्ही ते याच्या बदल्यामध्ये ते आहे ना मला बिगर फी घेतल्याची शिवून द्या.
कसं काय फी आज कसं काय होईल?
हा असं कसं काय होईल म्हणजे?
हा
नाही तर मला हजार रुपये टाका.
माय बायको बोल ना मला असं ना, म्हणजे मला का मला करावं लागत इकडं.
काय बायको बोलेल? हा काय करावं लागत आहे?
माय बायको हिशोब घेते माकून.
आणि तुमच्या बायकोची अशी नुकसान करता का तुम्ही?
माय बायकोची काय नुकसान करायचं काय आणि तू कोणती नुकसान केली मी?
हा
हा
कोणची नुकसान केली म्हण. मला बा बाकीचं सांगू नका, पहिलं मा ब्लाऊज भरून द्या.
ये बाय ती स्वाती मागं आलती, ती अशीच बांधून गेली माग.
हा
हा
हा मला भेटली रस्त्यात, सांगितलं तिने, ती म्हण मी त्याच्या तोंडावर मारले ब्लाऊज.
हा ना, हे बाबा हिडो पुढे ना तुम्ही माग येऊच नका शिवायला वाटलं सर.
हा हा ना येणारच नाही, पण ते ब्लाऊज पहिले माय शिवून द्या आता.
हा हा
हा नुकसान केली त्याचं काय?
ते घेऊन जा वाटलं परत.
हा कापून ठेवले तुम्ही त्याचं काय?
काय नुकसान केलं तेव्हा? आणि मग
हा मग दुसरा टेलर घेईल का ते शिवायला?
बरं एक करा आता, किती तुमचे राहिले ते, किती शिवायचे राहिले?
मग आता अजून पाच ब्लाऊज आहे.
पाच आहे ना.
मग त्या मा बहिणीच्या पोरीचं लग्न आहे, ते भारी भारी साड्यांवरचे ब्लाऊज आहे ते माहिती आहे का?
चला माप द्या लगेच. हा बरं ते ते शिवून देतो तुला, बस टेन्शन नको घेऊ. चल ते माप चल.
आणि तुम्हाला मागे ते सांगितलं ते प्रिन्स कट शिवा, तुम्ही तर दुसरा कोणता कट शिवला ब्ला
तो कटोरी शिवल्या, तू कटोरी म्हणली मला.
काय
क कटोरी शिवल्या, कटोरी कटोरी ब्लाऊज.
काय मग कटोरी शिवाय नव्हतं सांगेल तुम्हाला, प्रिन्स कट सांगेल आता.
अहो वय वय ले ले तुम्हीच सांगेल मला कटोरी ब्लाऊज शिवा म्हणे.
काय बुका त्या बाबराव तुम्ही
मला तुम्ही कटोरीचं माप देईल, प्रिन्स नाही देईल.
कटोरीचं माप. आणि या बाय तुम्हाला मी आता मापाचं ब्लाऊज देते, त्याच्यावर तुम्ही माप घ्या आणि माहिती तेवढे ब्लाऊज चांगले शिवून द्या.
बाई या मी जुन्या मा याच्यावर माप नाही घेणार. नाही नाही, कारण कपडा ताणलाय, जुना झालाय, ध्यानात ठेवा जरा.
मग का मग का हो घेशाल माप?
अंग हे बा तुम्ही ना आहे ना मला अंगावर माप घेऊन द्या, म्हणजे तुमचे फिटिंग ब्लाऊज शिवून होईल.
काय अंगावर नाही माप देणार मी.
हा मग बाई मग मग आपल्या चॅनलवर नाही मग. हा मग हा आज थोडंच आहे मग आज
काय म्हणजे अंगावर कस काय माप देईल मी? काय बोलू राहिले तुम्ही? मा
अ बाबूराव, माई लोंगट का शिवून देते?
तुमच्या. हा काय ए बाबा थांब रे इकडे इकडे. ये बाईचं काय चाललंय, माप घ्यायचंय.
अहो मला उद्या कुस्ती आहे म्हण, आज लागत संध्याकाळ पोत.
ए बाबा ए तिकडे गे एखाद्या पहिला आजचे दिवस ते करू होय लंगोट.
अहो मग तुमच्या विश्वास राहील का अशानं?
अरे भाऊ हिनं ते बाई बांधून राहील बाची तो आला काय लवकर चाललंय.
अहो तुम्ही किती चुका ते आम्हाला माहिती, बाया तुमच्या बांधा येणारच.
काय चुकल्या म्हणजे आतापर्यंत कोणी चुकलं नाही मी, माहिती का?
तुम्ही ना हा
आणि मग त्या बाईचं काय झालं माहिती का? हा जुना ब्लाऊज आहे तिकडे त्याचा फाटलाय तिकडे वडताडीमध्ये, आणि ती बाई माहिती तुम्हीच ते केलंय.
हा
मा याच्या दुकानामध्ये उंदीर सुद्धा नाही.
अ साऱ्या दुनियाला नका सांगू वडा ताळीत पाटले काय तुमची, तुम्ही काय आमची इज्जत घालू राहिले काय?
मग काय इथं घाल राहिले मग तुम्ही बाहेर घालायला लागले का?
हा ए बाबा तो लंगटचं दे सोडून इड मा ब्लाउजांचं बोलावं बाबराव.
ए बाई चल कर, चल पाट चल, माप घेऊ तुम्हाला चल.
का काच माप घेत्या?
तुमच्या ब्लाऊजचं माप घ्यायचं म्हणजे अंगावर माप घ्यायचं ना मला.
नाही नाही अंगावर नाही घेऊन देणार.
हो बाबूराव, बाय माणसाचं माप इड ओपन
आणि मग कुठं घरात घ्यायचो का?
मग असं मोकळ्या अरे खरंच केलं पाहिलं बुवा.
आणि मग अरे मी आत्ताच एक एक अपंग पोरगी होती, तिला येता येत नव्हतं, तिला ड्रेसचं माप घ्यायला गेलो तुम्ही घरी तिच्या, माहिती का?
हा म्हणजे घरी जाऊन माप घेऊन आले.
हा मग आता काय करणार?
हा आता तुम्ही लंडनवरूनच शिकून येले.
आता मा कोर्स लंडनचा आहे.
हा
हम्म छान.
हा
पण तुमच्यावर लय विश्वास ठेवला होता बाबराव मी.
अजूनही स्वतः आहेच आहे.
हा पण तुम्ही ना मा पार त्या कटोरी ब्लाऊजचं मा पार वाटच लावून टाकली.
बरं आता आहे ना, आता नवीन फॅशन मध्ये शिवतो कटोरीची, नवीन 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 डिझाईन मध्ये शिवते.
काय काय नवीन फॅशन नका आता शिवूच नका, फक्त ते आहे ना त्याला मी मापाला ब्लाऊज देते.
चल. नाही नाही ब्लाऊज नाही चाललं बाई, परत चुकले तू परत मला बोलशील, परत माझ्या तोंडावर मारशील ते ब्लाऊज. त्याच्यापेक्षा आहे ना माप दे क्लिअर मला, आणि बरं चुकलं तर मग मला सांग.
हो बाबूराव, माझं द्या ना तेवढं लोंगात शिवून.
हा काय ए बाबा जाय रे, नको डोक्याला ताण देऊ रे.
अहो माझं तिडं ढाले मोठी मला माहितीये का,
हा घे तिकडे डाल त्याच्या लोंगा लोकांच्या पहिल्यांच्या लोंगाट्या घे आणि त्याच्यावर डाल कमव, उद्या बिद्या येईल
ते कसे काय देतील?
देताना कुणाला सहकार्य करते ना मग.
मा का बक्षीस हार होऊन जाईल ना.
मग मी काय करू त्याला?
लोंगात शिवून द्या.
इकडे मला बाई महत्वाची का तू नाही महत्वाचा? तुझा वय पळ.
बाई महत्वाची.
हा मग तिचे पंधरा ब्लाऊज आहे माहिती का?
अहो पंधरा आहे पण लोंगट आहे महत्वाची ना.
अरे हाय पण तू आज कर उद्या लगे, उद्याला तू तुला करून.
हो तुमच्या लोंगटचं काही एवढी तारीख चालली का? हा इडं बाय माणसाचं लग्न कार्याचं सीजन आहे, इडं वट सावित्री पौर्णिमा आली, इडं आम्हाला उपास तापास राहते ब्लाऊज शिवायचे, आणि तुमचं लंगटचं काय मध्ये?
तू आज ठीक आहे आता तुला लवकरचे काय करायचं? पॅन्ट घालेले ना आता?
अहो प्यांडिया प्यांडीवर येतं का ते कुस्ती ती.
हा मग मग आता कोणी पाहणार का तवाला?
अहो काय पाहणार म्हणजे लोंगट तर मेन राहती.
मग मग ते आतून राहते पण पॅन्ट घालेले बाहेर.
बर का हो बाबूराव, तुम्ही ना बाई माणसाचेच काम घेत जा, माणसांचे काय घेत नका जाऊ, मग माणसं येणार नाही तुमच्याक.
हा अरे बाबा मला वेळ भेटला तर मी माणसाची काढून देतोय.
काय कपडे ना, पण तुम्हाला बाई माणूस पाहिली का तुमच्या अंगातच येतंय बर का.
हा अरे भाऊ ते ते गिऱ्हाईक मावाला कायमचं आहे शिवायचं.
काच असं बोला ना मग.
आणि मग ती कोणाकडे जातच नाही तर.
पण मग आता मी दीड लाख रुपये बुडू का?
ए बाबा मला नको सांगू, जाय रे उद्या की बाबा जाय.
अरे बाबूराव कुस्ती लय मेने लोंगट तरी.
मग आता मी काय करू आता?
हो बाबराव मा पहिले घ्या बरं तुम्ही.
ए बाई कर कपडे कर साडीवर चल, पदर कर माग.
हा पहिले मा घ्या. काय साडी वर्कर म्हणजे?
अहो हा पदर करा ना वर माप घ्यायला.
नाही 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 माप नका घेऊ, मी तुम्हाला ब्लाऊज देईल त्या ब्लाऊजवर.
मग ए बाई ए बाई तुला आताच सांगतो त्या ब्लाऊज काय होणार नाही. आणि जाय बाबा काय तुला कोणाकडे टाकायचं तिकडे टाक मग. मग आता मी काय सांगू तुला?
नाही मी आता टेलरच बदलून टाकी मग.
हा बदलून टाक वाटलं जाय.
हा
हो लोंगट ते जाऊ दे तेल.
नाही अरे बापरे ए जाय रे बाबा, काय डोकं खातो रे?
हे माई लोंगट मेने ना बाबूराव,
एक तर त्या बाईचं एक डोक्याला ताण तो आहे, काय डोक्याला ताण रे?
द्या माहिती ते कटोरी ब्लाऊज भरून द्या माहिती एवढे तेवढे कोणचे ते जेवढे नुकसान केले.
कोणते कटरे ब्लाऊज ते आज शिवेल नाही, फक्त का कापून ठेवेल.
हा कापून काल ठेवले मग? कायला कापून ठेवले?
मग काप. हा हो जे माप.
हा वा रे वा. हा पाच हजार रुपये टाका माये मग.
हा मग वाटायला निघालो मी पाच हजार.
लोंगट ते माई.
ए बाबा जाय रे आले, ती बाई पाच हजार मागू राहिली आणि तू काय डोक्याला ताण देऊ राहिला रे?
अरे मग तुम्ही नुसते काम यावडले घ्या, त्या काम करते नाही त्यांचं बरोबर बोलणारच त्या बाया.
आले टेलर काम नाही शिकलो ना ते परवडलं असतं तरी माई बायको म्हणत होती एवढं लांब जाऊच नका कोर्साला तुम्ही.
मग तुम्हाला कोणा पाठवलं होत
अरे पण मला तो छंद.
हो थांबा हो तुम्ही. बरं मी काय म्हणते माहिती कापेल ब्लाऊज आहे ना मग ते ते शिवून द्या मला लगेच लगेच आजच्या आज रात्रीतून काढून द्या मला.
आम्हाला लगेच राहते तो बाय, मी तोलच राह तोलच करतो मी रात्रभर
हा मग आहे ना काय
शिवण काम.
हा ते करा, पण मग मला मी काय म्हणते मापाला ब्लाऊज देते मी तुम्हाला.
हा नाही बाई बाई चुकले ना तर परत तू म्हणशील काय केलं नुकसान मावाली.
हा
त्यापेक्षा काय बाई पाच मिनिटाचं काय माप घ्यायचं, चालू चालू घेतो मी.
मग मग चुकू नका ना आता त्या ब्लाऊजवर शिवा ना बरोबर.
नाही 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 जुने ब्लाऊज आहे तानेल राहत्या. हे बघ तो एक मला मागचे ब्लाऊज आहे बरोबर, आणि ते तोले अर्जंट काढून देतो मी, काय टेन्शन घेऊ नको, रातोरात काढून देतो बस.
हा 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 ना बरं मग मी ब्लाऊज घेऊन येऊ का माप?
नाही ब्लाऊज नको आणूच नको तू माय, तू फक्त मला ना माप दे बरं.
काच माप देऊ?
तवलं अंगावरलं.
अहो ब्लाऊज अंगावर नका बाबराव माप घेऊ.
अहो तुम्ही काय बाय तुमच्या एक तर मला मागायचे ब्लाऊज आहे, जर नुकसान झाली तर तुम्ही परत मा नावाने अक्षाल, मग त्यापेक्षा तुम्हाला माप द्यायला काय हरकत आहे, काय हरकत आहे सांगा बरं.
अहो पण ब्लाऊज चांगलं द्यायला असताना तुम्ही अंगावर माप घेताय म्हणजे सांगा बरं कसं काय?
अहो तुमचा ब्लाऊज तो जुना आहे, तो ताणलेला गेलेला आहे तो जुना.
एक तर तुम्हाला सांगा ते एक एक साडी दहा दहा हजाराची माहिती आहे का?
हा मग पहा बरं बरोबर आहे की नाही?
हा जर थोडंसं जरी बिघडलं तरी ते घालायच्या लायकीचे राहते नाही.
मग म्हणून म्हणतोय माप द्या फक्त, पाहू फिरा चला, काय टाइम लागत माप घ्यायला.
एक तर पैठणी वरचा आहे ती वीस हजाराची पैठणी आहे माहिती आहे का?
बरं बरं चला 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 चला, लय बोलायचं ना एवढा टाइम तर मापही झाला असतं आपल्याला. माझा टाइम नाही तुला माहिती आहे ना.
काय माप झाला?
लोंगट?
ए बाबा जाय रे आता, मला त्या बाईचं मिटू दे रे एकदा, एकदा मला त्या बाईचं आहे ना रात्रात करू दे मला.
पाहू दे ना मला कसं माप घेत.
बरं जाऊ द्या या बा बाईचं माप घ्या फक्त बरं का.
हा हा
हा आणि बाकी पोटात मी तुम्हाला परत ब्लाऊज देते दुसरं. हा म्हणजे वरच्या वर घ्या ना इकडचं इकडचं.
म्हणजे हा ते घेतो मी, त्याचं नाही घेतो काही, ते टेन्शन नका घेऊ.
हा हा
बरे बा इथपर्यंत घेऊन असं या याच्यावर
थोडी थोडी कमी करा अजून थोडी.
बरं हा साडेसात.
हा मला तुम्हाला माहिती मला लय शॉर्ट बाई नाही आवडत.
बरं बरं साडेसात घेतो. हा साडेसात.
हा घ्या.
हा हां हां पाहू दंड करायचं.
हा हं लय फिट नका शिव बरं का.
नाही का?
हां हां बर.
बरं साडे तेरा ठेवतो. हे बा तेरा आहे तर साडे तेरा ठेवतो.
हो काय क- हे काय करू आहे?
काय रे
ते पाहतो माप कसं आहे.
मग म्हणजे काय चालू आहे?
हा बस
हे बा हे सात इंच आणि हे तेरा इंच दंड तुमचा.
हां हां बर.
हा गोलाई चला.
हां हां बर.
हा फिरा अशी.
हं.
थांब, ही लांबी घ्यावं लागेल ना.
गळा मोठा घ्या बरं का थोडा.
हा गळा गळा घे, थांब.
हां
हा, असं घ्या. हं, हे बा या आठ. हं, आठ.
हं, हं.
थांबा, हे बा हे सात.
नेमकं आहे.
आता बिघडू बिघडू नका बरं का आता.
हं? नाही नाही आता नाही आता.
हो तुम्ही काय पाहू राहिले?
ए बा जाय रे तिकडे.
अरे मी झालो तर झालो टेलर.
हा बाय असे कोणाचे काम आहे?
झालं का?
थांबा मला करू घेऊ द्या ना. हं, सात सात आठ सात. हं, तो घ्या पुढं.
पु- पुढून
हा मग आता खरं मी आता पुढूनच राहिलं आता.
आ, आता पुढून तुम्हाला ते आहे ना ते ब्लाऊज.
अहो कसं काय ते?
हा
अहो त्याच्यावर जर चुकलं मी मी तर तेच राहते झाकायचं.
मेन म्हणजे
मग त्या काजे हे लावा लागतील ना मला.
नका नका पुढचं नका.
ते
मी
अहो पुढला दिला ना तर तो ब्लाऊज फाटता येईल, व्यवस्थित बसल.
हा असं त्याला काय चाल चालू घेतो फक्त काहीच नाही.
आ, हा चालू चालू
हा या बघ, असं घेतो.
नाही हो नाही नका नका.
अहो त्याला काय अहो
द्या द्या हो.
हा हा
मग चुकलं तर मग मा काय रे बरोबर
हा मग असं
तुम्हाला ते मा माप माहिती आहे ना याचं?
पुढचंच नाही बाप माहिती. आता हे मागच्याच घेतलं पुढच्याच काय माहिती. मला ना कटोरीचं माप घ्याऊ द्या, कटोरीचं ब्लाऊजचं.
काय म्हणजे अंगाव?
हा मग
नाही हो अंगाव कसं काय कटोरीचं माप घेऊन देईल? मी ब्लाऊज घेऊन येते तुम्हाला आणि त्या ब्लाऊज शिवा.
शांत तू अशी येडपाना का बरं करी? मी आख्या बायाचे माप असेच घेतो आलोय आतापर्यंत.
म्हणजे क- कटोरीच्या अंगावच घेते.
हा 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 आणि मग मग चुकलं बुकलं तर मग काय करायचं?
हा त्या गंगीन त्यांचे तुम्ही शिवित आहे ना, त्यांच्या अंगावच माप आहे.
हा गंगेचे सगळ्याचेच सगळ्या अंगावरच त्याची साईज वाढवाय ना ते शरीराची.
हा का? काची? हा हा
मग त्याच्यामुळे मग मला टेप टाकूनच घ्यावं लागतं ना.
हा हा त्या गंगीची तर लय तब्येत आहे बाई.
कारण दोन तीन महिन्यात तब्येत वाढत कमी होत्या. आणि मग सांगा दर महिन्याला वाढत तब्येत तिची.
मग तिचंही तुम्ही अंगावच घेते?
अंगाच घेतो डायरेक्ट. हा ती डायरेक्ट मध्ये घ्या बाबरा खर्च आहे कारण तिला ब्लाऊज घालता आला पाहिजे ना.
हा हा ना.
आणि मग पैसेच आहे पण
आणि त्या फशीच आहे का? नाही नाही मा नका घेऊ बाई.
नाही नाही अहो अबा चुकलं ना तर परत तुम्ही माना आणि अक्षरशः माहिती आहे ना.
हा हा नाही नाही तुम्ही घेऊच नका. मा कटोरीचं माप आहे ना, मी तुम्हाला ब्लाऊज घेऊन येते आणि मला आम्ही अंगावर देणारच नाही.
ये बघ शांता, तो आला त्या ब्लाऊज आहे ना तुला सांगू का ते जुने ब्लाऊज तो तुला सांगतो ते ताणलेले बरोबर ना.
हा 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 हा
आता हे नवीन राहतील, हे फिटिंग राहतील, एकदा ठेव. जर नाही बसले मग काय करायचे? पुढल्या साईडला नाही बसले मग काय करायचं?
बर देऊन टाका ना, म्हणजे माई लोंगच लवकर होईल.
हा सांग. ए भाऊ थांब रे जरा, तोय माप घ्यावं लागेल लोंगडे. थांब.
बरं ऐका, मी आहे ना नवं ब्लाऊज शिवून नेलं होतं ना.
हा
हा ते काही अं, जास्त मोठं होईल नाही, ते मी तुम्हाला आणून देते.
तू ये ना बाई शांती, तू ये ना.
हा आणि ना त्याच्यावर तुम्ही कटोरीचं माप घ्या बाबराव. ऐका, एक तर तुम्ही ना चांगले टेलर आहे म्हणून मी तुमच्या विश्वासाने येते बरं का, पण तुम्ही हे ब्लाऊज बिघडवलं ना म्हणून मला लय राग येईल, याचे पैसे मी भरून घेणार आहे. हा
वाटलं एक ब्लाऊजचे पैसे देऊ नको शांती, बस. पण गागाट करू नको, गागाट करू नको आता.
हा आता कसं बोलले?
पण काय असं तुमच्याकडेच वाढलं ताडल्यात फाटलाय, पण आता तो माव टाकलाय.
नाही गागाट नाही करणार.
हा
नाही नाही, मला काय करा, मला त्याचे पाचशे रुपये देऊन टाका तुम्ही.
हा का?
हा बरं, मी तुम्हाला देते ब्लाऊज पा.
अगं नाही काय काय आलं तिथं नाही ए बाय चुकलं तर बाहेर बरं मी बोलला ऐक नाही तेव्हा.
हा नाही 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 नका. हा कस काय कस काय चुकल, ब्लाऊज देते ना मी.
बरं जाय, तुला लय ते ना जाय.
मग.
काय रे तो काय वटवट लावली कवा जर?
काय अहो कवच धरून म्हणजे माई लोंगट मेन आहे ना.
अरे मूर्खा, त्या बाईचं मला कटर ब्लाऊजचं माप घ्यायचं होतं, त्यामुळं त्या बाईनं माप घेऊन नाही दिलं.
हम्म.
हा
अरे तू तू पण भारी काम आहे हो तुमचं.
काय?
अहो मला तर बाई माणसाला हात लावायचं ब्या वाटत, पण तुम्ही डायरेक्ट इकडे हात लायत्या आणि इकडे लायत्या.
अरे मग टेलर आहे मी. आणि मग
टेलर या असं बाई माणसाचं काय असं अंगावर माप घेते, त्याला बाईच लागत.
तू म्हणतो ना बाय बायाच्या अंगावर माप घेतो तू.
हम्म.
मग मी फुकट शिकायला लंडनला नव्हतं गेलो बरं का. शिकायला मी पाच लाख रुपये खर्च केला तिथं.
पाच लाख बायांचा ब्लाऊज पुढून मागून.
हा हा कटर हा मग
अरे लय एकच नंबर आहे बाबूराव काम तुमचं.
आपलं कामच तसं आहे. आणि तुला सांगतो परत बायको सारखी वाट पाहत राहते. मी चोवीस घंटे मशीन बसेल राहतोय.
हम्म. हा का?
हा बायको म्हणजे अहो तुम्ही घरी सुद्धा येते नाही मा भेटायला सुद्धा.
तुम्ही म्हणायचं ना बायांचे मापच तेवढे येते.
मग आता काय करू म्हणलं, घर दुकान पाय किती पॅक भरले म्हणलो, वेळच नाही म्हणलं तुला भेटायला सुद्धा मला.
हा रोज एक एक बाई येत असेल
अरे रोज एक एक नाही लाईन लागते नुसती लाईन.
लाईन.
हा
हो मग मलाही कोर्सच करावा काय ना मी बी बायांचा.
मग तुलाही शिकायचंय काय?
हा मग आता शिकल्याशिवाय तुमच्या कसं रांग लागत तेव्हा माग किती लागत, खरंय का नाही?
हा तुला काही लागेल मग, तूही जाईल लंडनला शिकायला पाच लाख रुपये भरून.
अहो जाऊ द्या पाच पाच सहा बरोबर पण व- अहो, येत हाऊस होईल ना माप घ्यायची.
हा फक्त मापा घेशील तू आहे ना, मग ब्लाऊज आणला का गोण्यात टाकून द्यायचं.
मग
हा मग हा का?
अ, तसं नाही शिवूनच देईल बाई, अशी वरून खुश करील आस आहे आत.
जेव्हा जेव्हा बाई जेव्हा घरी येईल ना तेव्हा लिहा, जेव्हा गच्ची धरून नेईल ना तुला मग तेव्हा कळेल.
पण तुमच्या एवढी हाड हाड नाही होणार बुवा माई.
काय बाई काहीच नाही आड.
अहो ती बाई डायरेक्ट तुमच्या अ, अंगावर ब्लाऊज फेकून सुटली म्हणले मी म्हणून आलो.
नाही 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 ब्लाऊज फेकायचं नाही. ती चिडली कामुळं तिचा ब्लाऊज झालाय जुना आणि तिच्या घरी जाऊन काय त्या उंदाडा तांडा ना तोडलाय आणि तिला वाटतं बाबरावच्याच इडा मग दुकानावर तोडला काय.
हम्म. हा असं आहे का?
हा पण ती बाई कशी थोडी शहाणी आहे ना, मग आपण काय लय तिच्याच डोकं लावित नाही.
हम्म. बरोबर.
मग त्यापेक्षा आता काय मी काय तुला काय लवकर शिवायची का?
लोंगर.
हा मग चाल दुकानावर, मग तो तिला दुकानावर माप घेतो.
हम्म.
हा रात्र तो लंगोट काढून देतो.
हा चालेल, मला उद्या जायला.
हा हा मग चाल पो चल.
चला.